करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
राज्यातील शाळांमध्ये 15 जूनपासून एक राज्य एक गणवेश ही योजना लागू करण्यात आलेली आहे. राज्यातील शाळांमधील विद्यार्थ्यांकरिता एक राज्य एक गणवेश योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने आदेश जारी केला आहे. या योजनेअंतर्गत शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या मुलामुलींना मोफत गणवेश योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत शाळांमधील इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीचे शिक्षण घेत असलेल्या सर्व मुली, अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील मुले तसेच दारिद्र्य रेषेखालील पालकांची मुले यांना मोफत गणवेश योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. 2024-2025 या शैक्षणिक वर्षापासून मोफत गणवेश योजनेचा लाभ शासनाच्या वतीने सर्व शाळांमध्ये स्थानिक महिला बचत गटांमार्फत शिलाई करून एक समान एक रंगाचे दोन गणवेश उपलब्ध करून देण्याबाबत निर्देश 8 जून 2023 रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहेत. तसेच वर्ष 2023-24 या शैक्षणिक वर्षांपासून संबंधित योजनेचा लाभ दारिद्र्य रेषेवरील पालकांच्या मुलांना देखील देण्याबाबतचा शासन निर्णय 6 जून 2023 रोजी जारी करण्यात आला आहे. मोफत गणवेश योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना नियमित आणि स्काउट गाईड विषयाचा गणवेश देण्यात येणार असल्यानं शासन निर्णयानुसार विद्यार्थ्यांनी सोमवार, बुधवार व शुक्रवार या दिवशी नियमित गणवेश, तर मंगळवार, गुरुवार व शनिवार या 3 दिवशी विद्यार्थ्यांनी स्काउट व गाईड या विषयांचा गणवेश परिधान करण्यास सांगण्यात आलं आहे. इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी नियमित गणवेश आकाशी रंगाच्या बाह्या असलेला गडद निळ्या रंगाचा पिनो फ्रॉक, स्काउट आणि गाईडसाठी गडद निळ्या रंगाचा ओव्हरऑल फ्रॉक. इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनींसाठी नियमित गणवेश आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाचा स्कर्ट, स्काउट आणि गाईडसाठी गडद निळ्या रंगाचा ओव्हरऑल फ्रॉक. इयत्ता सहावी ते आठवी मुली आकाशी निळ्या रंगाची कमीज नियमित गणवेश, तर गडद आकाश निळ्या रंगाची कमीज हे स्काउट आणि गाईड विषयासाठी असतील. त्यानंतर पहिली ते इयत्ता आठवी मुली उर्दू माध्यमांसाठी निळ्या गडद रंगाची सलवार व गडद निळ्या रंगाची ओढणी, स्काउट आणि गाईडसाठी निळ्या रंगाची सलवार, गडद निळ्या रंगाची ओढणी असा गणवेश असेल. इयत्ता पहिली ते इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट, स्काउट आणि गाईडसाठी स्टील ग्रे रंगाचा हाफ शर्ट व गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाची फुल पॅन्ट, तर स्टील ग्रे रंगाचा हाफ शर्ट व गडद निळ्या रंगाची फुल पॅन्ट स्काउट गाईडसाठी असणार आहे. या योजनेअंतर्गत शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीचे शिक्षण घेत असलेल्या सर्व मुली, अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील मुले तसेच दारिद्र्य रेषेखालील पालकांची मुले यांना मोफत गणवेश योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. 15 जूनपासून राज्यातील सर्व शाळांमध्ये एक राज्य एक गणवेश ही योजना राज्य शासनाच्या वतीनं चालू करण्यात आली असून या अंतर्गत राज्यातील महिला बचत गटांच्या मार्फत या गणवेशांची शिलाई करण्यात येणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला 2 गणवेशांचं वाटप करण्यात येणार आहे. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.